ही माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट घडली आहे बीडमध्ये. हत्या, खंडणी, अपहरण, भांडण, संघटित गुन्हेगारी अशा सगळ्या कुप्रसिद्ध गुन्ह्यांसाठी बीड जिल्ह्याने अव्वल स्थानी बाजी मारली आहे. हे सगळं कमी होतं की काय म्हणून आता बीडमध्ये एका पाचवीत शिकणाऱ्या मुलीचं 2 वेळा लग्न लावण्यात आलं, तेही चक्क एका तासात. सध्या दोन्ही नवरदेवांचा साज आणि माज पोलिसांनी उतरवलाय. बीडमधल्या या प्रकाराने समाजात बालविवाहासारखी घाण अजूनही श्वास घेते हे पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. ही घटना सध्या प्रचंड व्हायरल होते. आता नक्की काय घडलंय सगळं सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. Beed शहरात पुरोगामी महाराष्ट्राची मान शर्मेने खाली जाईल अशी घटना समोर आली आहे. अवघ्या 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा विवाह तिच्यापेक्षा दुप्पट वयाच्या महाभागासोबत लावल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. नुकतीच 5वी पास झालेली मुलगी 6वीसाठी तयारी करत होती. तिचं कुटुंब म्हणजे वडील आणि सावत्राई. तिचं लग्न 25 वर्षाच्या सुलेमान पठाण या व्यक्तीसोबत ठरवलं, जो आधीच 2 विवाह करून 2 मुलांचा बाप आहे. गुरुवारी सकाळी शाहूनगर येथील घरात दोघांचं लग्न लावण्यात आलं. त्या दोघांचे फोटोही काढण्यात आले. मात्र सुलेमानच्या पहिल्या पत्नीला या लग्नाबाबत कुणकुण लागली आणि तिने याबाबत तक्रार दाखल केली. ही माहिती मिळताच सुलेमानने साज उतरवला. त्यानंतर दुसऱ्याच नवरदेवाला उभं करून त्याने स्वतः पळ काढला. त्यानंतर मुलीचा गेवराई तालुक्यातील दुसऱ्या मुलासोबत काही तासांनी दुसरा विवाह लावण्यात आला. हा दुसरा नवरदेव सुलेमानच्या बहिणीच्या गावातला आसेफ शेख. सुलेमाननं आसेफला त्या घरात पाठवून स्वतः पळ काढला. त्यानंतर त्या अल्पवयीन मुलीचा विवाह 32 वर्षाच्या आसेफ सोबत लावण्यात आला आणि त्याचेही फोटो काढण्यात आले. कुणाला संशय येऊ नये म्हणून आसेफ त्या मुलीला घेऊन जात असताना सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे यांना याची माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधत बार्शी रोडवर दोघांना पकडलं. सुलेमानला त्याच्या पहिल्या पत्नीपासून एक मुलगी असून त्यांच्यात वाद सुरू आहे आणि न्यायालयात प्रकरण सुरू आहे. याच प्रकरणात त्याच्या विरोधात अटक वॉरंटही निघाल्याची माहिती त्याच्या पत्नीने दिली. सुलेमान पठाण याने यापूर्वी 2 विवाह केले असून त्याची दुसरी पत्नीही त्याच्या नात्यातलीच आहे आणि त्यांना एक मुलगा देखील आहे. 2 विवाह झाले असूनही त्याने अवघ्या 11 वर्षाच्या अल्पवयीन मुलीसोबत तिसरा विवाह केल्याची धक्कादायक माहिती समोर आली. या संपूर्ण प्रकारामध्ये केवळ सुलेमान, आसेफ शेख नव्हे तर त्या चिमुकलीचे वडील, सावत्र आई आणि दोन्ही पुरुषांचे नातेवाईक यांच्या विरोधातही पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून अल्पवयीन मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या या प्रकरणाने सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. बीडमधील शिवाजीनगर भागात एका 11 वर्षाच्या चिमुकलीचा बालविवाह लावला जात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हरकत घेतली. ही माहिती मिळताच आम्ही पोलीस पथक तिथं पाठवलं आणि चौकशी सुरू केली. त्यावेळी नवरदेव घटनास्थळावरून पळण्याचा प्रयत्न करत होता, मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्याला पकडून ताब्यात घेतले. या प्रकरणात केवळ नवरदेवच नव्हे तर चिमुकलीचे आई वडील आणि नवरदेवांचे नातेवाईक अशा सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी दिली आहे. मंडळी, पण ही काही बीडमधली पहिली घटना नाहीये. आर्थिकदृष्ट्या आधीच पिछाडीवर असलेला बीड जिल्हा सामाजिक विकासाच्या बाबतीतही तितकाच मागे पडतोय. याचं भयंकर उदाहरण म्हणजे बालविवाहाचं वाढतं प्रमाण.
गेल्या वर्षभरात बीडमध्ये तब्बल 300हून अधिक बालविवाह झाल्याची नोंद आहे आणि त्यातले केवळ 258 प्रकरणं प्रशासनाने वेळीच थांबवलं असल्याचं बोललं जातं. या प्रकरणांमध्ये 18 जणांवर गुन्हे दाखल झालेत. पण खरी चिंता ही आहे की आकड्यांमध्ये दिसणारी संख्या हे केवळ एक पृष्ठभाग आहे. प्रत्यक्षात अनेक बालविवाह हे नोंदणीच्या बाहेर गुपचूप होत असल्याची जोरदार चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. प्रशासनाकडून गेल्या काही वर्षात जनजागृती मोहिमा राबवल्या जातात आणि त्यातून काही प्रमाणात यशही मिळालंय. पण जिथं थांबवणं शक्य होतं तिथं ठीक आहे, पण आता बालविवाह रोखले जातील म्हणून अनेक कुटुंब मुलींचे विवाह दुसऱ्या गावात, तालुक्यात किंवा जिल्ह्याबाहेर जाऊन लावतात. ही गोष्ट अधिकच चिंतेची ठरते. विशेषतः ऊस तोडीसाठी बाहेर जाणाऱ्या मजूर कुटुंबांमध्ये अशा बालविवाहाचं प्रमाण अधिक असून त्यावर लक्ष ठेवणं खूप कठीण झालंय, असं जिल्हा बाल प्रकल्प अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पण मंडळी, ही परिस्थिती केवळ बीडची नाहीये, तर ग्रामीण महाराष्ट्रातील अनेक भागात आजही असंच भीषण वास्तव दिसते. शिक्षण, जनजागृती आणि कठोर कायद्यांची अंमलबजावणीच या साखळीला तोडू शकते. पण तुम्हाला काय वाटतं, बालविवाह थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे? तुमच्या प्रतिक्रिया, अनुभव आणि मतं कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.